नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जागतिक हास्य दिन. सध्याच्या मानसिक तणावग्रस्त आयुष्यात हसण्यासारखे नैसर्गिक औषध कोणतेच नाही. जागतिक हास्य दिनानिमित्त कल्याणातील हास्य क्लब तर्फे एकत्रित कार्यक्रमाचे आयोजन. काळानुसार बदललेल्या जीवनशैलीमुळे आपल्या जीवनात आनंदाची जागा मानसिक तणावाने घेतली असून
त्यावर हसण्यासारखे दुसरे कोणतेही नैसर्गिक औषध नसल्याचे मत माजी आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केले. आज असलेल्या जागतिक हास्य दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक संघ आणि हास्य क्लबचे पदाधिकारी दिगंबर फडणीस यांच्या कल्पनेतून आणि दिलीप सूचक यांच्या नेतृत्वाखाली कल्याण पश्चिमेच्या वासुदेव बळवंत फडके उद्यानात कल्याणातील विविध हास्य क्लबचा एकत्रित कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार हे बोलत होते. दरवर्षी मे महिन्याच्या पहिला रविवार हास्य दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी हास्याच्या महत्वावर आणि समाजात सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी हास्याचे योगदान अधोरेखित केले जाते. हास्ययोगाचे प्रणेते डॉक्टर मदन कटारिया यांनी 1998 मध्ये पहिल्यांदा मुंबईत जागतिक हास्य दिन साजरा केला. त्यांच्या मते हास्य हे आरोग्य आणि मानसिक शांतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यांनी हसणे हे सर्वोत्कृष्ट औषध आहे हे तत्वज्ञान समाजात रुजवण्यासाठी या दिवसाची सुरुवात केल्याचे यावेळी नरेंद्र पवार यांनी सांगितले. त्याचाच धागा पकडून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी हास्य क्लबच्या सदस्यांशी संवाद साधताना सांगितले की जागतिक हास्य दिन आपल्याला स्मरण करून देतो की आयुष्यात कितीही तणाव असला तरीही हसायला विसरू नये. हसणे हे आपल्याकडे सगळ्यात सहज, विनामूल्य आणि प्रभावी उपाय आहे आणि कल्याणातील सर्वच हास्य क्लब लोकांना तणावमुक्त करण्यासाठी, त्यांच्या जीवनात पुन्हा आनंद देण्यासाठी करत असलेल्या योगदानाबद्दल त्यांचे कौतुक करावे तितके कमीच असल्याचेही नरेंद्र पवार यांनी सांगितले. दरम्यान यावेळी महाराष्ट्रातील आदर्श ज्येष्ठ नागरिक संघ म्हणून लातूर येथे फेस्कॉन तर्फे फेडरेशन ऑफ सिनियर सिटीजन तर्फे 2024 ला सन्मानित करण्यात आलेल्या माऊली ज्येष्ठ नागरिक हास्य क्लब, वसंत वाल्ये हास्य क्लब, मॉर्निंग वॉक ग्रुप, तारांगण महिला हास्य क्लब, रमाबाई आंबेडकर हास्य क्लब, लयभारी हास्य क्लब, राणी लक्ष्मीबाई आदी हास्य क्लब या कार्यक्रमात एकत्र आले होते. तर या क्लबच्या हास्ययोगामध्ये माजी आमदार नरेंद्र पवार हे देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्याचे दिसून आले. यावेळी लयभारी हास्य क्लबचे दिलीप सूचक, दिगंबर फडणीस, माऊली ज्येष्ठ हास्य क्लबचे प्रल्हाद जाधव, करमरकर मॅडम, वसंतवेली हास्य क्लबचे साहेबराव चव्हाण, मॉर्निंग वॉक ग्रुप काळा तलाव, तारांगण महिला हास्य क्लबच्या शैला कपोते, रमाबाई आंबेडकर हास्य क्लबच्या डॉक्टर लीना काटकर, वैशाली अंबर्डेकर, राणी लक्ष्मीबाई हास्य क्लबच्या अलका वैद्य, उज्ज्वला देशमुख, शालिनी देशपांडे, ईशा कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.